नमस्कार मित्र, मी डॉक्टर सम्राट जानकर, तुमचा पोटाचा डॉक्टर. आज आपण वर्ल्ड कॅन्सर डे, जागतिक कॅन्सर डे जो म्हणतो त्या दिवसाच्या संबंधामध्ये आज एक महत्त्वाचा कॅन्सर जो की आपल्या माणसाच्या शरीरामध्ये असतो आणि त्याचं महत्त्व इतकं आहे, तो एक खूप वाढणारा कॅन्सर, खूप म्हणजे पेशंट जास्तीत जास्त आपणाला पोटाचे कॅन्सर किंवा आतडीचे कॅन्सर बघण्यात येणारा कॅन्सर, पण तितकंच दुर्लक्षित कॅन्सर आहे, त्याच्याबद्दल समजून घेऊया. तोच कॅन्सर कोलोरेक्टल कॅन्सर म्हणतो, म्हणजेच मोठ्या आतडीचा किंवा मलाशयाचा कॅन्सर. ह्या कॅन्सरबद्दल आपण थोडं समजून घेण्याचा प्रयत्न करूया. हा कॅन्सर जगामध्ये थर्ड मोस्ट कॉमन म्हणजे तिसऱ्या नंबरवरती रँकिंगमध्ये येतो आणि हा कॅन्सर जशी आपली लाईफस्टाईल चेंज होत चाललेली आहे, खाण्यापिण्याची शैली चेंज होत चाललेली आहे, फास्ट फूडवरती आपण डिपेंडेंट आहोत आणि स्ट्रेस वाढत चाललेला आहे, आपल्या मोशन करण्याचे, टॉयलेटचे सगळे हॅबिट चेंज होत चाललेले आहे, त्यामध्ये आपले ॲडिक्शन वाढत चाललेले आहे, त्यामुळे हा कॅन्सर भारतात देखील खूप झपाट्यानं वाढणं चालू आहे. मग मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये त्याचे लक्षणं काय, ते कोणामध्ये कॉमन असतो, कसं त्याला टाळता येतो आणि एक आपण जागरूक म्हणून मी आणि माझ्या फॅमिलीसाठी आपण काय करू शकतो ह्याबद्दल समजून घेऊयात. कोलोरेक्टल कॅन्सर म्हणजे मोठ्या आतडीमध्ये आणि मलाशयामध्ये, छोट्या आतडीमध्ये होणारा कॅन्सर. हा कॅन्सर चालू एक छोट्याशा अणून तयार होतो किंवा सेलनं तयार होतो, जे की ॲबनॉर्मल, प्रॉपर ग्रो न होणारा सेल तो मोठा होत एक पॉलिप म्हणून तयार होतो. भरपूर सेलचा मल्टिप्लिकेशन होऊन छोटा एक सेंटीमीटरचा, दोन सेंटीमीटरचा, अर्धा सेंटीमीटरचा पॉलिप होतो. पॉलिप म्हणजे एक गुठळी असते, एक छोटीशी गाठ असते, ती जाऊन पुढे मोठा कॅन्सरमध्ये रूपांतर होते. ह्यात सर्वात महत्त्वाची गोष्ट, जो पॉलिप आहे तो कॅन्सर नाही, हा प्री कॅन्सरस आहे. हाच कोलोरेक्टल कॅन्सर ला बाकीच्या कॅन्सरपासून डिफरन्शिएट करतो. म्हणजे बाकीच्या कॅन्सरमध्ये ज्या वेळेला आपण पकडतो त्यावेळेला फर्स्ट डायग्नोज झालं त्यावेळेला अर्ली स्टेज कॅन्सर असतो. ह्याच्यामध्ये कॅन्सरच नाही, तो प्री कॅन्सर स्टेज असतो पॉलिप म्हणजे. मग जो पॉलिप आहे तो पॉलिप जर का आपण लवकर बघू शकलो किंवा डिटेक्ट करू शकलो, त्याला ट्रीटमेंट केलं कोलोनोस्कोपीद्वारे, तर कॅन्सर टळू शकते आणि त्या व्यक्तीला कॅन्सरचा धोका झिरो होऊ शकतो. त्यामुळे तो कोलोरेक्टल कॅन्सरबद्दल समजणं गरजेचं आहे. कोलोरेक्टल कॅन्सर हा चार स्टेजेसमध्ये असतो आणि पॉलिप हा झिरो स्टेज म्हणतो, म्हणजे तिथे आणखीन कॅन्सरच चालू झालेला नाहीये. कोलोरेक्टल कॅन्सरच्या पॉलिप स्टेज किंवा अगोदरच्या अर्ली स्टेज, स्टेज वन मध्ये त्या पर्सनला ज्याला कॅन्सर चालू झालेला आहे त्याला कोणतेही सिम्पटम म्हणजे कोणतेही लक्षणे दिसत नाहीत.
पण जर का त्या लक्षणे यायचं असेल तर काय असू शकतो? पर्सनला, त्या व्यक्तीला मोशनमध्ये रक्त जाणे किंवा आपली मोशन एकदम काळसर, डांबर जसं म्हणतो तशा पद्धतीनं होणं, किंवा त्या माणसाची किंवा त्या व्यक्तीची, पेशंटची वजन कमी होणे. वजन काही न करता, म्हणजे आपण काही वेट कमी करण्यासाठी डायटिंग करतोय, जेवण नाही करतोय असं नाही, काही कारण नसताना वजन कमी होत राहणे. किती वजन कमी होणे सिग्निफिकंट म्हणायला हवं? एका सहा महिन्याच्या पिरियडमध्ये जर का तुमची एक दहा पर्सेंट, म्हणजे तुमचं वजन समजा आज सत्तर आहे, सडनली एक सहा महिन्याच्या नंतर साठ बासष्ट वजन होत असेल, तो खूप सिग्निफिकंट आहे. वजन कमी होत असताना त्याच्यासोबत जर का भूक नाही लागत असेल, तो सुद्धा एक अलार्मिंग साईन म्हणतो. आणि त्याच्यासोबत पोटामध्ये गाठ लागणे किंवा तुम्हाला काही वेगळं पोटामध्ये त्रास होणं, किंवा काही काही पेशंटमध्ये रक्त चाललेलं असतो मोशनमध्ये, काळी संडास होतं ते कळत नाही, पण पेशंटला हिमोग्लोबिन कमी झालं म्हणून सांगतात. हिमोग्लोबिन कमी होणे आणि वीकनेस येत राहणे हा सुद्धा एक कारण असतो, लक्षण असतो कोलोरेक्टल कॅन्सरमध्ये. जर कोलोरेक्टल कॅन्सरचे हे सिम्पटम असतील तर एका स्पेशलिस्टला, गॅस्ट्रोएंट्रोलॉजिस्टला, त्यात त्यात कोलोरेक्टल सर्जनला दाखवणे अत्यंत गरजेचं आहे. कारण ते कॅन्सर तर नाही ना हे समजून घेतलं किंवा असेल लवकर स्टेजमध्ये पकडल्या गेलं, त्याचं ट्रीटमेंट चांगलं होऊ शकतो. हे करणं गरजेचं आहे, स्पेशलिस्टला भेटणं गरजेचं आहे. जर मित्रांनो जर का त्या कॅन्सर ट्रीटेबल आहे म्हणतो किंवा तो क्युरेबल आहे म्हणतो, तर कोणामध्ये होतो हे समजणं गरजेचं आहे. म्हणजे त्याच्याबद्दल आपल्याला काही प्रिव्हेंटिव्ह ॲस्पेक्ट घेता येतात का? हा कॅन्सर वयोवृद्ध पन्नासच्या वरती, पंचेचाळीसच्या पन्नासमध्ये कॉमनली चालू होतो. कॅन्सर जर का तुमचे खानपीनचे जे काही हॅबिट्स आहेत प्रॉपर नसतील, म्हणजे नॉनव्हेज जास्त खातो, रेड मीट म्हणजे बकऱ्याचं मटण, जनावर मटण जास्त खाण्यामध्ये येतो, मटण खाण्यात जास्त येतो, तर त्या पर्सनमध्ये एक रिस्क असतो. प्रोसेस फूड जर का खात असेल किंवा प्रोसेस मीट खात असेल त्यांच्यामध्ये पण असतो. किंवा आपल्या फॅमिलीमध्ये पहिल्या किंवा दुसऱ्या जनरेशनमध्ये वडिलोपार्जित आहे किंवा आजोबा आहेत, काका आहेत, त्यांच्यामध्ये कोलोरेक्टल कॅन्सर असेल, त्या पुढच्या जनरेशनमध्ये जर समजा पन्नासव्या वर्षी कोणाला कोलोरेक्टल कॅन्सर वडिलांना झालेला असेल तर नेक्स्ट जनरेशनमध्ये चाळीसीपासून कॅन्सरचा एक रिस्क वाढलेला असतो. म्हणजे फॅमिलीमध्ये कॅन्सरचा हिस्ट्री असेल तरी त्याच्यामध्ये होतो. त्याच्या व्यतिरिक्त महत्वाची म्हणजे सेडेंटरी लाईफस्टाईल, म्हणजे आपण बसूनच राहतो आणि आपल्या काही ॲक्टिव्हिटी नाही आहे आणि ओबेसिटी आहे, खूप लठ्ठपणा आहे, त्यांच्यामध्ये कोलोरेक्टल कॅन्सरचा रिस्क जास्त असतो. अशा पेशंटनी किंवा अशा पर्सननी, पेशंट म्हणता येणार नाही कारण कोणतंही आपल्याला साईन नाही आहे, तर अशा पर्सननी आपली कोलोरेक्टल कॅन्सर स्क्रीनिंग करायला हवं आणि प्रिव्हेंटिव्ह मेजर घ्यायला हवं. पण मित्रांनो, ह्याच्यामध्ये काही ट्रीटमेंट करण्याची गरज आहे का? हे होण्याच्या अगोदर ह्याला थांबवता येतं का? त्यालाच आपण प्रिव्हेंटिव्ह स्टेप किंवा प्रोॲक्टिव्ह स्टेप म्हणतो कोलोरेक्टल कॅन्सरचा. कोलोरेक्टल कॅन्सर प्रिव्हेंट करता येतो जर तुमची खाण्यापिण्यामध्ये बदलाव केलं, फायबर रिच डाएट म्हणजे फ्रुट्स आहे, व्हेजिटेबल आहे, ड्राय फ्रुट्स आहे, नट्स आहे, जास्तीत जास्त खाण्यामध्ये येत असेल, तुमची जी काही रेड मीट खाण्याची हे असेल, जास्त आपणाला आवडत असेल, ते बदलून मीटची क्वांटिटी कमी करणं किंवा प्रोसेस मीटची क्वांटिटी कमी करणं, हे केल्यानंतर सुद्धा भरपूर फरक पडतो. लाईफस्टाईलमध्ये बदलाव करणं, बाहेरचं खाणं कमी करणं किंवा तुमची ॲक्टिव्ह लाईफस्टाईल करणं, वजन कमी करणं, हे सगळ्या गोष्टी अशा आहेत ज्यामुळे तुमचा कोलोरेक्टल कॅन्सरचा रिस्क कमी करता येतो किंवा होणारा कॅन्सर प्रिव्हेंट करता येतो. आणि प्रिव्हेन्शनच म्हटल्यानंतर खूप महत्त्वाची एक गोष्ट कोलोरेक्टल कॅन्सरमध्ये बोलल्या जाते की स्क्रीनिंग. स्क्रीनिंग म्हणजे मी मला काही सिम्पटम नाही आहे, वेट लॉस नाही आहे, ब्लिडिंग नाही आहे किंवा ॲनिमिया नाही आहे, हिमोग्लोबिन कमी नाही झालेलं आहे, ॲनिमिया म्हणजे हिमोग्लोबिन कमीला आम्ही ॲनिमिया म्हणतो, असं काही नाही आहे, तरी सुद्धा त्या पर्सनमध्ये कोलोरेक्टल कॅन्सर आहे का हे समजून घेणे स्क्रीनिंग टेस्ट म्हणतो. साधारणतः पन्नासच्या पुढच्या वयोवृद्ध लोकांनी किंवा आजकाल पंचेचाळीसच्या पुढे म्हटलं जातं, पंचेचाळीसच्या पुढच्या वयोवृद्ध लोकांना किंवा ज्यांच्यामध्ये रिस्क फॅक्टर आहे, फॅमिलीमध्ये कॅन्सरची हिस्ट्री आहे, I B डीची हिस्ट्री आहे, अशा पेशंटमध्ये रिस्क जास्त असतो. अशा पेशंटनी कोलोरेक्टल कॅन्सर स्क्रीनिंग करायला हवं. स्क्रीनिंगमध्ये स्टूल टेस्टमध्ये ब्लड आहे का बघतात आणि सर्वात महत्त्वाचं स्क्रीनिंग म्हणजे कोलोनोस्कोपी. एक कोलोनोस्कोपी जर का स्क्रीनिंग प्रॉपर केली असेल तर पुढच्या दहा वर्षामध्ये त्या पर्सनला कोलोरेक्टल कॅन्सरचा धोका झिरो असतो, जर तुमची फॅमिली हिस्ट्री नसेल तर. म्हणजे एकदा कोलोनोस्कोपी केली तर पुढच्या दहा वर्षापर्यंत कोलोनोस्कोपी करण्याची गरज नाही, कारण तुम्हाला कोलोरेक्टल कॅन्सरचा रिस्क झिरो असतो. समजा कोलोनोस्कोपी केली, तुम्हाला पॉलिप जर का डिटेक्ट झाला, त्याला फक्त कोलोनोस्कोपी स्नेरिंग करून पॉलिपेक्टॉमी जर का केलं तर तुमचा कोलोरेक्टल कॅन्सरचा रिस्क झिरो होतो. इतकं होऊन सुद्धा तुम्हाला सिम्पटम नाही, कोलोनोस्कोपी केली ना अर्ली कोलोनिक कॅन्सर डिटेक्ट झालं. मित्रांनो, आजच्या जमान्यामध्ये कोलोरेक्टल कॅन्सर ट्रीटमेंट करण्यासाठी सर्जरी, लॅप्रोस्कोपी, रोबोटिक सर्जरी ते रेडिएशन, किमोथेरपी आणि इम्युनोथेरपी, बायोलॉजिकल इतके सारे ऑप्शन आहेत, त्यामध्ये भरपूर क्युअरची पॉसिबिलिटी आहे. आपल्या वडील किंवा वडिलोपार्जित लोक असतील, ज्यांची वय पन्नासच्या पुढे आहे, आई वडील आहे किंवा आजी आजोबा आहेत किंवा आपले काका वगैरे आहेत, ह्यांचे जे काही रिलेटिव्ह आहेत पन्नासच्या पुढे असतील, जर काही लक्षणं असतील तर कोलोनोस्कोपी करण्यासाठी त्यांना अवेअर करा, कोलोनोस्कोपी करून घ्या, स्क्रीनिंग करून घ्या, जेणेकरून आपण ह्या गोष्टींना टाळू शकतो आणि जर डिटेक्ट झालं तर ह्या गोष्टींना क्युअर देखील करू शकतो. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, आमचा channel the gut GUT FIT CLUB जो आहे त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.